राज्यातील ऊस गाळप हंगाम पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होणार होता. मात्र अद्याप कोणत्याही साखर कारखान्याची गाळप हंगाम सुरू करण्याची तयारी झालेली दिसत नाहीये. मागील काही महिन्यापासून सातत्याने पडत असलेल्या पावसामुळे ऊस शेतात पाणी साचल्याने ऊस तोडणीसाठी वापसा नाही. त्यातच ऊस तोडणी मजूर साखर कारखान्यावर दाखल झाले नाहीत. मागील वर्षीचा हंगाम संपताना कडक उन्हामुळे ऊस शेतीला जाणवलेले पाण्याचे दुर्भिक्ष आणि मागील महिन्यापासून सातत्याने पडत असलेला पाऊस यामुळे ऊस शेतीला हुमणीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला आहे. दोन महिन्यापूर्वी निर्माण झालेल्या निसर्ग वादळामुळे ऊस पट्ट्यातील ऊस आडवा झाला आहे. यामुळे ऊस उत्पादकांचे मोठे नुकसान होत असून राज्यातील सर्व सहकारी साखर कारखान्यांनाही याचा फटका बसण्याची शक्यता आहे. याबाबत Samaj Darpan ने उत्तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे व शिरूर तालुक्यातील रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अशोक पवार यांच्यासोबत हंगाम सुरू होताना या विशेष वृत्तमालिकेत यंदाचा गाळप हंगाम कसा असेल यावर केलेली ही विशेष बातचीत पाहूयात.
चांगल्या प्रकाराने केलेला आहे. सुमारे तालुक्यामध्ये पंचवीस लाख मेट्रिक टन ऊस उभा आहे. अनेक बाहेरचे कारखाने इथला ऊस नेतात. तालुक्यातही तीन कारखाने त्यांना ऊस पुरतो. यंदा पाऊस अत्यंत चांगला आणि वेळेवर झाल्यामुळं प्रति हेक्टरी ऊसाचं उत्पादन शंभर टक्के चांगल्या प्रकाराने वाढणार आहे आणि मग ते उत्पादन वाढणं शेतकऱ्याच्या निश्चितपणे फायद्याचं राहतं, त्याला दोन पैसे जादा मिळतात. आज आपल्या रावसाहेबदादा पवार घोडगंगा साखर कारखान्यानं जे ऊसाचं गाळप करायचे ते कमीत कमी सात लाख मेट्रिक टनाचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. सात लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप करून शिवाय ह्या परिसरामध्ये आडसाली ऊस मोठ्या प्रमाणात असतो, त्याचंही नियोजन आम्ही केलेलं आहे. कारण आपल्याला नियोजन करताना आडसाली, सुरू, खोडवा, पूर्वहंगामी असं सगळं करावं लागतं, पण आडसाल्याचं प्रमाण ह्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळं थोडंसं आम्हाला त्रास निश्चितपणे होत असतो. कारण प्रत्येकजण समजा एक जुलैला ऊस लावला तर सगळ्यांचे ऊस एक जुलैला कारखाना गाळू शकत नाही. कारखान्याची कॅपॅसिटी समजा पाच हजार टन असली तर दिवसाला पाच हजार टन गाळणार, पण एकाच तारखेला जर समजा लाखभर टन ऊस लागला तर त्या तारखा पुढं पुढं जातात आणि त्यामुळे त्याचा परिणाम रिकव्हरीवरती होतो, वजनावरती होतो. म्हणून लागवडीच्या तारखासुद्धा अशा असल्या तर फायद्याचं राहील. एक चांगला उद्देश ठेवलं, कारण गेले मागच्या ज्यावेळेला भाजपच्या सरकारच्या काळात आम्हाला त्रास खूप झाला, कोजन त्यांनी आम्ही तयार केलेलं असताना ती वीज खरेदी केली नाही आणि मग त्यामुळं शंभर कोटीच्या प्रकल्पाचा व्याज त्याचं मुद्दल न जाणं त्याचा त्रास निश्चितपणे झाला. पण त्या त्रासातनं उद्याच्या एकाच सीझनमध्ये आम्ही चांगल्यापैकी पार पडू शकतो. सात लाख मेट्रिक टन गाळप झालं आमचं तर चांगले दिवस ह्या आमच्या साखर कारखान्याला येतील. उद्याचा सुवर्णकाळ हा निश्चितपणे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा किंवा मुख्यमंत्री ठाकरे साहेबांनी आता आम्हाला कर्जासाठी राज्य बँकेकडनं मदत केलेली आहे आणि कर्जाच्या म मदतीमुळं एक चांगल्या दिशेला हा कारखाना चाललेला आहे. साखर आज खूप मोठ्या प्रमाणात आहे. अशा वेळेला आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी सगळ्यांना आम्हाला सांगितलंय की तुम्ही इथेनॉलकडं वळा, जास्तीत जास्त इथेनॉल तयार करा, जी गरज आहे, समाजाची गरज आहे आणि त्याच्यातनं दोन पैसे जादा मिळणार आहे. आणि इथेनॉलला ज्या वेळेला आम्ही जाऊ त्यावेळेला ऊसाचं गाळप पण जास्त होणार आहे आणि त्याचे दोन पैसे जादा मिळणार आहे, ते शेतकऱ्यांना फलदायी ठरणार आहेत. ऊस जास्त असल्यामुळं ऊसाचं गाळप हा एक मोठा प्रश्न कारखान्यांच्या पुढं आव्हान आहे, परंतु ते आव्हान निश्चितपणे आम्ही पेलू. कसं जास्तीत जास्त गाळप जरी आम्ही सात लाख म्हणत असलो तरी कारखाना त्याच्या पुढं किती करू शकतो तोही प्रयत्न आम्ही निश्चितपणे करणार आहोत. आता कोरोनाचं आपण पाहतोय की ही जगामध्ये किंवा देशात राज्यात सगळीकडं मोठं महासंकट आलेलं आहे, परंतु त्यातली काही काळजी घेणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या काळजी कारखाना जास्त घेईल. उदाहरणार्थ लागणारे काही बेड्स त्या मजुरांच्यासाठी राखीव करून ठेवणं, त्यासाठी खर्च करणं, त्यासाठी मास्कचा उपयोग करणं किंवा त्यांना विनंती करून सोशल डिस्टन्सिंग कसं पाळलं जाईल, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी त्या बारकाईनं कारखान्याची एक वेगळी यंत्रणा आम्ही उभी करणार आहे. वेगळा अधिकारी त्या कोरोनाच्या बंदोबस्तासाठी करणार आहे आणि हे सगळी पथ्य पाळून त्यांच्या जीवाला कुठेही धोका होणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत.
फुल फोर्सने साधारण कारखाना किती तारखेला सुरू होईल?
साधारणतः आत्ता ह्या पावसावरती असते की आज रानं तुम्ही पाहिलं असेल, आज रानामध्ये सगळा चिखलच आहे, अशा वेळेला ऊस तोडता येणं थोडं अवघड आहे, परंतु थोडंसं आता पाऊस कमी झाला आहे. पंधरा तारखेच्या पुढं ते वीसला साधारणतः ऑक्टोबरपर्यंत कारखाने फुल स्विंगमध्ये सगळे चालू होतील.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.